आज आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी सुरुवातीला मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आजचा एक दिवस आनंदाचा अशा प्रकारचा आहे की महाराष्ट्राची शैक्षणिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक राजधानीच्या शहरामध्ये आज पायाभूत विकासाच्या दृष्टीने असणाऱ्या आणि अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या, ज्याचा उल्लेख माधुरीताईंनी केला, त्या सिंहगड रोड उड्डाण पुलाचं उद्घाटन होत आहे. ही पुणेकरांच्यासाठी स्वातंत्र्य दिना दिवशी मिळालेली अत्यंत आगळी वेगळी अशी महत्त्वाची भेट आहे. त्याबद्दल मी पुणेकरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देखील देतो. पुण्यामध्ये वाहतुकीची कोंडी हा अतिशय यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याला पुण्याची वाढणारी लोकसंख्या, आजूबाजूची असणारी गावं, त्याचा समावेश पुण्यामध्ये होत असतो. त्याच्यातून पाण्याची समस्या, वाहतुकीची समस्या, अशा अनेक समस्या याचा नागरिक यांना त्रास होत असतो. आम्ही सगळेजण काम करत असताना ह्याच गोष्टीचा विचार करतो की पुणेकरांना सुसह्य अशा पद्धतीनं काही काही गोष्टी करून कसं आपल्याला वाहतुकीमध्ये मार्ग काढता येईल. आताही मध्ये मला वाटतं राजेंद्र भोसले आणि आम्ही सगळेजण, विभागीय आयुक्त, collector, P M R D A असे सगळेच अधिकारी आम्ही एकत्र बसलो होतो आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा. काही काही ठिकाणी पुण्यामध्ये काम करत असताना काही पी एम आर डी एचा प्रश्न येतो, एरिया येतो, काही काही पी एम सीचा प्रश्न येतो, काही पी सी एम सीचा प्रश्न येतो, काही रस्ते विकास महामंडळाचा प्रश्न म्हणजे त्यांचा भाग येतो, काही नॅशनल हायवेचा भाग येतो, काही कॅन्टोन्मेंटचा भाग येतो. अशा इतक्या वेगवेगळ्या एजन्सी आहेत आणि त्या सगळ्यांच्यामध्ये एकोपा निर्माण करून आपल्याला पुढं जायचं असतं. इव्हन काही ठिकाणी एम I D सीचा पण भाग येतो आणि त्याच्यातून आपण पुढं जातो. काम अतिशय कठीण जिकिरीचं आहे, परंतु तसं करून टाळता येत नाही. शेवटी सेंट्रलचे पण नितीन गडकरी साहेब मिनिस्टर आहेत नॅशनल हायवेचे, त्यांनी पण आपल्या पुण्याच्या करता खूप काही देण्याचा प्रयत्न केला. चांदणी चौकाच्या बद्दलचे प्रश्न आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तिथं अशा प्रकारचा उड्डाण पूल होऊ शकतो. परंतु आज देखील जर पुणेरी पाट्या वगैरे बघितल्या तर त्याच्यात पण असं काही कॉमेंट्स केली जाते की कुठून कुठं जायचं ओळखा पाहू चांदणी चौकात, असं काहीतरी सांगितलं जातं. त्यांचंही खरं असेल. काही बाबतीमध्ये सुरुवातीला वाटलं नव्हतं की पुणे अशा पद्धतीनं होईल आणि मागच्या काळात काही लोकांनी आपण, अ, काम करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये उड्डाण पूल करत असताना काही फ्ला हे मेट्रोचं काम होईल असं कोणाला वाटत नव्हतं. नंतर मेट्रोचं काम आपण सुरू केलं, त्याच्यामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांनी आपल्याला खूप मोठं मदत केली. राज्य सरकारचे वीस टक्के, केंद्राचे वीस टक्के, दहा टक्के महानगरपालिकेचे, पन्नास टक्के वित्तीय संस्थांचे, अशा पद्धतीची कामं आपण करण्याचा प्रयत्न केला. आज पण पुण्यामध्ये ज्याचा उल्लेख मगाशी माधुरीताईंनी केला तशा प्रकारे खूप ठिकाणी मेट्रोचं जाळं निर्माण करण्याचं काम, मग ते पिंपरी चिंचवड असेल, ते पुणे असेल, तिकडं वाघोली असेल, तिकडं लोणी काळभोर असेल, किंवा त्याच्याही पुढं उरळी कांचनपर्यंत, इकडं पार सासवडपर्यंत, तिकडं पार चाकडपर्यंत, इकडं चांदणी चौकापर्यंत तर जायचंच जायचं, इकडं कात्रजपर्यंत, अशा अनेक भागामध्ये आपल्याला मेट्रो न्यायची आहे. आणि मग ही सगळी कामं करत असताना पुणेकरांना एवढा त्रास होतो. पुणेकरांच्या सहनशीलतेला खरं तर सलाम केला पाहिजे, परंतु शेवटी कॉन्ट्रॅक्टर लोकांनी रात्री जास्त काम केलं तर पुणेकरांना त्रास कमी होतो. आज पण मला ज्यावेळेस माधुरीताईंचा निरोप आला आजच्या कार्यक्रमाच्या करता की दादा कार्यक्रम घ्यायचा, मी नेहमी सकाळी अर्ली मॉर्निंग कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मी सकाळी उठतो म्हणून नाही, परंतु आपण सकाळी सकाळी सातला उद्घाटन केलं तर एवढे पुणेकर बाहेर पडलेले नसतात. दहाला अकराला कार्यक्रम केला की एवढी गर्दी असती, मग तो जाणारा गाडीतनं जर गाडी त्याची स्लो करून जावं लागलं किंवा जाम झाला की त्या कार्यक्रमाच्या मध्ये आम्ही बोलत असले की आम्हाला इतक्या मनात ते शिव्या देत असतात, त्यांना काही अकला नाही, त्यांनी कोणी सांगितलं एवढा कार्यक्रम घ्यायचं काय कारण होतं, नुसती फीत कापायची निघून जायचं. पण ते आम्ही सगळं सहन करतो, त्यांची मानसिकता आमच्याही लक्षात येते. आताही मी जास्त आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, परंतु एवढंच सांगतो, आम्ही सगळेजण एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, आमचं महायुतीचं सरकार केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचा प्रयत्न करते, इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता आम्ही निधी उभा करतोय, रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर कामं आम्ही राज्यामध्ये हातामध्ये घेतलेली आहेत. पुण्याचे पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, ते प्रश्न देखील आपण पूर्ण करण्याच्या करता त्या बाबतीमध्ये लक्ष देतोय. सध्या आमच्या सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे की महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका झाल्या पाहिजेत, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे, नागरिकांना माहिती नसतं, नागरिकांना काहींना असं वाटत असेल की बाबा राजकीय लोकच मुद्दाम ह्या निवडणुका घेत नाही, तसं नाहीये. लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या वेळच्या वेळेला झाल्या पाहिजेत, कार्यकर्त्यांना कामाची संधी मिळाली पाहिजे. सगळ्या वॉर्डामध्ये नगरसेवक नगरसेविका असल्यानंतर कामाचा उरक होतो, ते देखील महानगरपालिकेमध्ये जाऊन अधिकाऱ्यांच्याकडे पाठपुरावा करतात. स्टँडिंग कमिटी किंवा आमचे महापौर, उपमहापौर, सभागृह नेता ह्या सगळ्यांशी संपर्क साधतात आणि त्याच्यातून खऱ्या अर्थाने कुठं लोकांच्या अडचणी येतात आणि कुठल्या प्रश्नाला प्राधान्य दिलं पाहिजे ह्याला अग्रक्रम देता येतो. आणि त्याच्यामुळं मी सतत आम्ही चर्चा करत असतो की या निवडणुका लवकर व्हाव्यात, ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या पण कार्यकर्त्यांना त्याच्यातनं संधी मिळावी, परंतु सुप्रीम कोर्टाच्या समोर शेवटी ते अंतिम निर्णय देत असतात ह्याची जाणीव आपल्याला सगळ्यांना आहे. आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज मला विशेषतः माझा भगिनी वर्ग आहे, आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे, माय माऊलींना एक सबल करण्याच्या करता, एक सक्षम करण्याच्या करता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशा प्रकारची योजना आम्ही आणली. आणि ही योजना आणली असताना मला आम्ही सतरा तारखेला मोठा कार्यक्रम बालेवाडीला घेतलेला आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ह्या खात्याच्या मंत्री, त्याच्यामध्ये सगळेजण येणार आहेत, आदिती तटकरे आणि सगळेजण आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. आमच्यावर त्याच्याबद्दल बरीच चर्चा झाली, विरोध झाला किंवा टीका टिप्पणी झाली, परंतु काल आम्ही आमच्या माय बहिणींना जवळपास पस्तीस लाख माय बहिणींच्या अकाउंटला त्या बाबतीमध्ये पैसे त्यांचे जमा झालेले आहेत. आज आमचा प्रयत्न आहे, जरी पंधरा ऑगस्ट असलं तर आज उद्या दोन दिवसात साधारण पन्नास लाख अजून महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. काल काही चॅनलवाल्यांनी त्या महिलांच्या मुलाखती घेतल्या तर महिलांच्या मध्ये देखील एक समाधान आहे. त्याच्या संदर्भामध्ये गरीब घरातले असणाऱ्या महिला ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे अशांना ही मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांना सबल केलं पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे, तो त्यांचा अधिकार आहे. सगळ्यांना वाटत होतं की इतके दिवस होईल नाही होईल, परंतु जुलै आणि ऑगस्टचे दोन्हीचे तीन तीन हजार रुपये एकेका महिलेच्या अकाउंटला दीड दीड प्रमाणे आम्ही टाकलेले आहेत. साधारण माझा अंदाज आहे की सतरा तारखेपर्यंत आम्ही सव्वा कोटी महिलांच्या अकाउंटला हे तीन हजार रुपये प्रत्येकी देणार आहोत. पुढं देखील ही योजना अशीच चालू ठेवण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे. आमच्या सरकारच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि ग्रामीण भागातल्या महिला किंवा शहरी भागातल्या पण झाडू पोतणं करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, काचा गोळा करणारी महिला, कचरा गोळा करणारी महिला, गरीब घरातली माझी महिला, झोपा नाईलाजानी स्लममध्ये राहणारी महिला, ह्या सगळ्यांना त्याच्यातनं एक आधार देण्याचं काम ह्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. ह्या देखील पुलाच्या बद्दल स्वतः राजेंद्र भोसले आणि माधुरीताईंनी सगळी वस्तुस्थिती आपल्याला सांगितलेली आहे, त्याच्यामुळं पुन्हा त्याबद्दल अधिक सांगून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही.
सिंहगड रोडवरील शिवाजीराव भोसले नाट्यगृहाचे कामकाज देखील प्रगतीपथावर आहे. एका वर्षामध्ये ते काम पूर्णत्वास येईल. त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस कोटी निधी मंजूर आहे. आणि इतर पण वेगवेगळ्या वारज्यामध्ये वाहतुकीची कोंडी आहे. खरं तर त्या दिवशी राजेंद्रजी आपलं ठरलेलं होतं की कशा प्रकारे ट्रॅफिक सोडायचं आणि वाहतुकीची कोंडी कमी करायची, त्याचाही आता आपल्याला पुन्हा एकदा आढावा घ्यावा लागेल. एकदम मी आता दोन चार दिवस पुण्यात आहे, परंतु सकाळी अर्ली मॉर्निंग एकदा बसून आपण सगळेच जण चर्चा करू आणि त्याच्यातून मागं ठरलेल्या गोष्टी, कारण बऱ्याचशा ठिकाणी नाल्याज असताना आम्हाला वन वे करावा लागलेला आहे, बऱ्याच ठिकाणी लोकांना लांबनं यावं लागतंय, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या झालेल्या आहेत. परंतु त्या समस्या काही काळाकरता आहेत. एकदा ह्या सगळे कामं पूर्ण झाली तर त्याच्यातून एक चांगल्या प्रकारचा वाहतुकीची कोंडी देखील सुटलेलं चित्र माझ्या पुण्यामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत चौफेर असं मेट्रोचं जाळं हे आम्ही निर्माण करतोय. बाह्यवळण रस्त्याच्या उभारणीला गती देऊन बाहेरील वाहतूक बाहेरच्या बाहेर मार्गाने कशी काढता येईल, विमानसेवेत वाढ करण्यात येणार आहे. आत्ताच मध्ये आपण पंतप्रधानांच्या हस्ते आपला इथला विमानतळाचं टर्मिनल देखील अतिशय चांगलं केलं. पूर्वी आपण टर्मिनलवर उतरलो तर आपल्याला वाईट वाटायचं की पुण्यासारखं शहर आणि टर्मिनल एवढं साधं कसं, परंतु आता एक दर्जेदार पुणेकरांच्या नावाला साजेसं टर्मिनल देखील आपण उभं केलेलं आहे. नवीन विमानतळाचा पण प्रश्न आहे, परंतु जमीन घेत असताना थोड्या अडचणी येतात. कधी नागरिकांना वाटत असेल की हे राज्यकर्ते नुसतं बोलतात, करत तर काहीच नाही, तसं नाहीये. कारण ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या असतात त्यांनाही नाराज करून चालत नाही, त्यांनाही समाधान होईल अशा प्रकारची रक्कम द्यावी लागते. बरं, प्रत्येकाला वाटतं की माझ्या इथं नको, दुसरीकडे विमानतळ करा. अशा अनेक जागा आम्ही पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुणेकरांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्यासाठी आम्ही हर तऱ्हेचे प्रयत्न करतोय. पुण्यातील वाहतुकीचा प्रश्न सुटला पाहिजे, नागरिकांना कमीत कमी वेळेमध्ये आपल्या इच्छित ठिकाणी पोहोचता आलं पाहिजे आणि यासाठी मल्टी डायमेन्शन एफर्ट आम्ही त्या ठिकाणी घेतोय. पुण्यात वाहतुकीची कोंडी दूर करण्याच्यासाठी देखील आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्याच्यामध्ये आमचे खासदार असतील, आता मुरलीधर मोहोळ देखील स्वतः सेंट्रलमध्ये मिनिस्टर झालेले आहेत, मेधाताई आहेत, बाकीचे सगळे खासदार आहेत, त्यांचाही उपयोग आपण कर, करून घेतोय. आणि आमचे सगळे आमदार शहरातले आठीच्या आठी आमदार हे महायुतीच्या सरकारचे आहे, सरकारच्या बाजूचे आहेत, त्याच्यावर त्यांचाही सगळ्यांचा उपयोग आपण त्या ठिकाणी करून घेतोय. परंतु बरेच दिवस लोक थांबलेली होती या पुलाच्या करता. जरी काम एका टप्प्याचं झालेलं असलं तरी दुसऱ्या टप्प्याचं काम देखील तातडीनं करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि पुणे जिल्ह्यातील या राज्यातील पायाभूत सुविधाच्या प्रकल्पांना गती देण्याच्यासाठी माझ्या कार्यालयात मॉनिटरिंग कक्ष आम्ही कार्यान्वित केलेला आहे. दर पंधरा दिवसांनी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतो आणि या सगळ्या प्रकल्पाला कशी गती देता येईल याबद्दलचा आढावा करत असतो, अडीअडचणी दूर करत असतो. सिंह रोड सिंहगड रोडचा काही परिसर सखल भागात मोडतो, या ठिकाणी देखील पावसाचं पुराचं पाणी साचतं, त्यामध्ये इथल्या अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरून घरांचं नुकसान होतं. या संदर्भात देखील सर्वेक्षण करून कायमस्वरूपी उपाययोजना, म्हणजे काही काही ठिकाणी थोडंसं नदीचं पण भागामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे, परंतु तिथं पर्यावरणाचा पण विचार करावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. मुख्यमंत्र्यांनी पण भेट दिलेली होती, आम्ही लोकांनी भेट दिलेली होती, लोकप्रतिनिधी तिथं सतत येत होते आणि त्याच्यातून मार्ग आम्ही त्या बाबतीमध्ये काढतोय. पुणेकरांना मी आपल्याला विश्वास देतो की हे खडकवासल्याचं पाणी कधी कधी सुटतं, ज्यावेळेस धरणं पूर्ण भरत येतात त्यावेळेस नाईलाजाने पाणी आम्हाला ओव्हरफ्लोचं सोडावं लागतं. सुरुवातीच्या काळामध्ये जास्तीत जास्त पूर नियंत्रण करण्याचं काम वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर, मुळशी या पाच धरणातनं आम्ही करत असतो आणि तिथं पण आमचं फार बारकाईनं लक्ष असतं. माझी पुणेकरांना जे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये त्यांना विनंती आहे, कृपा करून कधी कधी तुमची कामं चाललेली असली की राडारोडा हळूच यायचं आणि नदीच्या काठीला कुठेतरी टाकायचं, त्याच्यातनं खूप अडचणी येतात. किंवा कामं करत असताना जुने ओढे नाले हे बुजवायचे, त्याच्यावर स्लॅब टाकायचे, तिथे इमारती बांधायच्या आणि जे नॅचरल प्रवाह आहेत, जी वसुंधरा अस्तित्वात आल्यानंतर, पृथ्वी अस्तित्वात आल्यानंतर झालेले आहेत, ते सगळे प्रवाह थांबवण्याचा प्रयत्न हा दुर्दैवाने काही लोकांच्याकडनं केला जातो. तुम्ही म्हणाल मग तुम्ही काय करता, तुम्ही का नाही त्यांना अडवत, किंवा जर कुणी केलेलं असेल तर ते काढून टाका, अशा पद्धतीचे पण साहजिकच मागणी येते. पण ह्या सगळ्या समस्या आहेत. माझी राजेंद्र भोसलेंना सूचना आहे की ह्याच्या संदर्भामध्ये एकता नगरमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटचा पण निर्णय तातडीनं होणार आहे. मनपा कडे तसा प्रस्ताव पाठवलेला, त्याच्यामध्ये पण आपण सहा एफ एस आय देण्याचा प्रयत्न करतो. जे जे पुणेकरांच्या करता निर्णय घेतल्यानंतर पुणेकरांना थोडंसं त्याच्यामध्ये सुसह्यता येणार आहे, अशा या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता हे महायुतीचं सरकार आणि केंद्रामध्ये तिसऱ्यांदा आलेलं मोदी साहेबांचं सरकार, आम्ही सगळेच जण त्याच्यामध्ये कटिबद्ध आहोत हा विश्वास देतो. हा पूल होण्याच्या करता माधुरीताई आणि इतर पण सर्व सहकारी मित्रांनी ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा केला, प्रयत्न केला, त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद. आणि सुरुवातीला सगळं बोलत असताना सांगायचं राहून गेलं, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आता या पुलाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.